भोसले यांचा जरा घोषणा द्यायची सर्वांनी. माननीय डॉक्टर भोसले अतुल बाबा यांचा भारतीय जनता पार्टी विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके नेते डॉक्टर अतुल बाबा सुरेश भोसले यांचं या ठिकाणी.
नुसता खांद्यावर हात ठेवला, ईदला घरी आले, शिरखुर्मा पिला, याच्या व्यतिरिक्त या भागामध्ये आपल्याला काही मिळालं नाही. आणि बाबा मी तुमच्या साक्षीने सांगतो, आज ही जमलेली फक्त सर्व जी आमची लोक आहेत, हीच लोक परिवर्तनाची साक्ष ठरणार आहेत. आणि हीच लोक आज या ठिकाणी आपल्याला दिसत आहात की फक्त आमचं शोरूम आहे. बाबा याच्यापेक्षा जोमात आमचं गोडवान शिल्लक आहे. ज्या दिवशी वीस तारखेचं मतदानचं गोडांचं काम सुरू होईल, नक्की या भागातून ताकदीनं आपण मतदानच्या स्वरूपात बाबांना विजयी करायचं आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, लोकशाहीतलं सर्वात मोठा उत्सव सुरू आहे. सर्वजण आपापल्या पती ताकदीने काम करतायत, परंतु आपल्याला लक्ष द्यायचं आहे, आपल्या अडचणीला कोण उभं राहिलं, आपल्या सुखात कोण उभं राहिलंय, आपल्या दुःखात कोण उभं राहिले. आणि या देशावर सर्वात मोठं कोरोना सारखं महामारीचं संकट आलं, त्यावेळी कृष्णा कारखाना आपले नेते डॉक्टर अतुल बाबा भोसले, मी बाबा खरं मनापासून आभार मानेन सुरेश बाबांचं. इतकं ग्राउंडवर काम करून सगळी लोक घरात असताना हा माणूस दिवस रात्र कृष्णा हॉस्पिटलवर थांबून लोकांची तुमची आमची सेवा करण्याची आणि या तालुक्यातली दहा हजार लोकांची जीव वाचवण्याचं पुण्याचं काम केलेलं आहे. मग आपण या लोकांचे उपकार विसरून कसं चालणार आहे? मित्रांनो आपण सगळ्यांनी बघितलं, एक माणूस मला असा दाखवायचा की ज्यानं कृष्णा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला, त्यानं तिथं पैसे मागितले, पैसे दिले, एकही असा प्रकार नाही. आलेल्या प्रत्येक माणसाला चांगला उपचार, त्यांचं अन्नाचं त्यांच्यासाठी असणार भोजनाचं चांगली सोय, त्याचबरोबर ज्यावेळी त्याचा डिस्चार्ज झाला, मित्रांनो आपण सगळी घरी होतो, आपले नेते पुढारी घरी होते, पण सुरेश बाबा कंटिन्यू या ठिकाणी थांबून गुलाबाचं पुष्प देण्याचं काम त्या रुग्णाला सन्मान देत होते. मग आपण ही वेळ विसरून कसं चालणार आहे? त्यामुळे आपल्या सगळ्यांनी बाबांच्या पाठीमागे ताकदीने उभं राहायचंय. कोणी कुणाच्या आमिषाला बळी पडू नका. या भागाच्या विकासासाठी अख्तर आंबेकर असतील, शिवराज इंगवले, महेश आहे, तुषार खरारे, आम्ही सगळी जण ताकदीने उभं राहू. आपल्या सर्वांना माहित आहे, पाऊस जोरात पडलं, नदीची पाईपलाईन फुटली. मित्रांनो काय हाल झाली आपली. सात आठ दिवस या भागामध्ये काम करत असताना आपल्याला पाणी मिळत नव्हतं.
आपली वनवन सुरू झाली. मित्रांनो, या या काळामध्ये कृष्णा कारखाना असू दे, कृष्णा ट्रस्ट असू दे, याचबरोबर अतुल बाबाची सगळी टीम आपल्या शहराला पाणी पुरवण्यासाठी गावोगावी, गल्ली गल्ली, बोळा पोळा, मी म्हणतो चांद्यापासून चांद्यापर्यंत जाण्याचं काम आणि आपली तहान भागवण्याचं काम या ठिकाणी अतुल बाबांनी केलेलं आहे. मग ज्यांनी आपल्याला आपल्या अडचणीच्या काळात पाणी पाजलं त्याला आपण विसरून चालणार आहे का? त्यामुळे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय की या भागामध्ये कसलेही जरी संकट आलं तर या ठिकाणी अतुल बाबा आपल्या बरोबर सक्षम उभा आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना सांगतो, मला सांगायचंय, या भागामध्ये आपल्या सर्वांसाठी मी आरोग्य वर्धिनी केंद्र आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या सर्व आपण सुरू सुरू केली. देशाचे गृहमंत्री आलेले सुद्धा ज्यावेळी आले होते त्यावेळी सुद्धा आपण या शहराच्या झोपडपट्टीचा विषय लावून धरला. बाबा, हे आजपर्यंत कधी झालं नाही, कुणाला वाटलं नाही. नुसता मोठ्या गाड्या या भागात आल्या, खांद्यावर हात ठेवण्याच्या पलीकडे बाबा कुणी या ठिकाणी सहकार्य केले नाही. गोड नुसता बोलून या ठिकाणी आमची भूल तापातून मतं घेण्यात आली. परंतु आपण अमित शहा साहेब असतील, मी परवाच आपलं भाषण माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या भाषणामध्ये ऐकलं की आपली भोवताना असलेली झोपडपट्टी लोकांच्या पद्धती तळमळता ही नक्की या सर्व झोपडपट्टी लोकांना एक पक्का न्याय घर दिल्याशिवाय राहणार नाही, हे मी जबाबदारीने सांगतो. मित्रांनो, आपण बघतोय आज आपण ज्या भागामध्ये काम करतोय या भागामध्ये सर्वसामान्य लोक राहिलाय, गोरगरीब लोक राहिलाय. मित्रांनो, आपल्या भागामध्ये झोपडपट्टीसारखा परिसर आहे. जर आपण बघितलं कारवे नाक्यापासून रेठरेकर वस्तीपर्यंत प्रत्येक ठिकाणी झोपडपट्टीची एक बाजू लागलेली आहे. त्याचबरोबर बारा डोबरे परिसरामध्ये झोपडपट्टी लागलेली आहे मोठी, त्याचं पुनर्वसन गरजेचं आहे. त्याचबरोबर बाबा, मला आपल्याला जबाबदारीने सांगायचं आहे की या भागामध्ये बऱ्याच वर्षापासून गोरगरीब कष्टानं काम करणारी, दिवस रात्र मेहनत करणारी आणि शिक्षणापासून, आरोग्यापासून, सर्वापासून वंचित राहिलेली या ठिकाणी इराणी समाज एक मोठा आहे. त्या इराणी समाजाला सुद्धा म्हणण्यातून बाबा आपण न्याय देण्याचं काम करावं. इतकी वर्ष या लोक या भागात राहत आहेत, दर निवडणुकीला लोक त्यांना वेगवेगळी आश्वासन देत आहेत, वेगवेगळी गाजर देत आहेत, परंतु बाबा ही लोक आहेत त्या झोपडपट्टीमध्ये आहेत. दिवसभर काम करायचं, भाड्याची घरात राहायचं, लोकांना घर जमायला तयार नाही सांभाळायला, त्यातलं घर भाडं, त्रास, आरोग्य, शिक्षणाबाबतीत या लोकांचं खूप मागासलेपण आहे. बाबा, या लोकांना तुम्ही सहकार्य दोन हजार सोळाला या फाकड्यानं ठरवलं काय नाही, कुठल्या निवडणुकीला कुणाला हात पाय पुढे करायचं नाही. जे आहे बाबासाहेबांनी दिलेला अधिकार संविधानाला मानून चालायचं आहे. आपण सगळ्यांनी बघताय हा पेन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. या पेनाची ताकद काय आहे हे आपण दाखवून द्यायची. मग त्याच दिवशी पण केलं, माझ्या घरी सांगितलं, आबा हे काम आपल्याला करायचं आहे. हात जोड भागातील लोक अजून किती दिवस सण करणार, किती दिवस माझ्या माझ्या माता भगिनीचा सण करणार. या ठिकाणी त्या दिवशी बाबांचा आशीर्वाद घेतला, परमेश्वराला साकडं घातलं आणि माझ्या माय माऊलींना भेटलो. आणि दोन जून दोन दोन जून दोन हजार सोळाला बाबा कामाला लागलो. या लोकांना भेटलो, पहिला पुढाऱ्यांना भेटलो. या ठिकाणी असंच आमची मागणी आहे, आपण त्यांची मागणी पूर्ण करावी. त्यांनी आम्हाला नाही म्हणून सांगितलं, ते होणं कठीण आहे, न्यायालयीन बाब आहे. मग मी त्यांना एकच सांगितलं, मित्रांनो ठीक आहे, तुम्हाला जमणार नाही, तुमच्या हातात नाही, तर मी न्यायालयीन लढाई लढायला तयार आहे. कारण की माझ्या पाठी माझ्या परमेश्वराचे आणि मी ज्या हातवाड भागात काम करतोय त्या सर्व नागरिकांची माझ्याबरोबर माझ्याबरोबर आशीर्वाद आहे. त्या दिवशीपासून बाबा ताकदीला लागलो. माननीय आमदार सदाभाऊ खोत साहेब यांना सांगून मुंबई उच्च न्यायालय मुंबई मंत्रालयामध्ये या संदर्भात बैठक लावली. बैठक लावल्यानंतर माननीय आमदार सदाभाऊ खोत साहेबांनी या ठिकाणी जिल्ह्यामधील जिल्हाधिकारी असतील, प्रांत साहेब असतील, या सर्वांची बैठक लावली आणि या ठिकाणी आदेश देण्यात आला की बाबा या ठिकाणी लोकांचा रस्ता खुला करण्यासाठी नागरिकांना त्या ठिकाणी शासनाने आदेश देण्यात आले. नगरपालिकेने नोटीस दिली बावन्न त्रेपन्न भिंत पाडून द्या म्हणून, परंतु त्या नोटीसीला या भागातल्या ज्या स्वतःला पुढारी समजणार आहे त्या लोकांनी उच्च न्यायालयात नेली. आणि मित्रांनो आपण सगळ्यांनी बघितलं, सहा वर्ष झाली. दोन मिनिटं, हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. या भाग फक्त विकासाची गरज या भागामध्ये आपण सर्व करायला तयार आहे, पण या भागामध्ये हा रस्त्याचा प्रश्न आपला झाला पाहिजे आणि आपल्या सगळ्यांच्या अपेक्षा अतुल बाबांच्याकडनं आहे.
कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आदरणीय अख्तर साहेब आंबेकरी, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आदरणीय मोहसिन दादा आंबेकरी, आदरणीय शिवराज दादा इंगवले, महेश दादा कांबळे, सुप्रियाताई खराडे, राहुलजी खराडे, काश्मीराताई इंगवले, आमचे आदरणीय प्रवीण अप्पा, आदरणीय विनायकजी घेवदे, आदरणीय राजूभाई मुल्ला, सुहासजी चक्के आणि ज्यांनी जोरदार मार्गदर्शन केलं ते मुस्तद्दीक आंबेकरी साहेब, कार्यक्रमाच्या निमित्तानं डॉक्टर कदम, आदरणीय चांद पालकर साहेब, आदरणीय कदीरभाई, मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे सगळे या परिसरामधले नागरिक, मोठ्या संख्येनं उपस्थित असणाऱ्या माता भगिनी, तरुण मित्र, ज्येष्ठ नागरिक आणि बांधवांनो, खऱ्या अर्थानं आजच्या सभेला येत असताना मला मनापासून आनंद झाला की आजपर्यंत या परिसरामध्ये माझं कधीही असं स्वागत झालं नव्हतं. असं स्वागत आज आपण केल्याबद्दल आपले मी मनपूर्वक आभार या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानतो. आज या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्त आदरणीय अमितभाई शाह साहेब कराडला आलेले असताना मी तीनच मागण्या त्यांच्या समोर केल्या. त्यामध्ये पहिली मागणी मी त्यांच्या समोर केली की कराडच्या एम I D सीचं रूपांतर five star M I D C मध्ये करा. कराड शहराला काही नाहीये, नॅशनल हायवे आहे पुण्यापासून बँगलोरला जाणारा, बारा महिने पाण्याचा स्रोत आहे, कोयनेसारखं विशाल धरण आहे, विजेची उपलब्धता आहे, सुपीक जमीन आहे, कर्तृत्ववान नागरिक आहेत, स्किल्ड अनस्किल्ड लेबर आहे. मग मोठा उद्योग कराडला काय येत नाही, मोठी संस्था कराडला काय येत नाही, लोकांच्या हाताला काम देणारा उद्योग कराडला काय येत नाही, हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्ता करतो. आज कोल्हापूरला five star M I D C आहे, पुण्याला चाकणची five star M I D C नव्यानं झालेली आहे, बारामतीला five star M I D C झालेली आहे, ठाण्याला five star M I D C झालेली आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये five star M I D C झालेली आहे. मग कराड सारखं दैदिप्यमान परंपरा असणाऱ्या शहराला का बरं एम I D सीची अशी कमतरता भासवते? का बरं मोठा प्रकल्प आपला कराडमध्ये येऊ शकत नाही? का बरं एखादा टेक्सटाईलचा प्रकल्प कराडमध्ये येऊ शकत नाही? का बरं माझ्या मायमाऊलीच्या हाताला काम देणारा एखादा उद्योग कराडमध्ये येऊ शकत नाही? आज आपण सगळेजण जाणता की एक पिढी होती <clears throat> जी पिढी म्हणायची की मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे. आज आपली मुलं काय म्हणतात की आम्ही शिक्षण घेतलं, आम्हाला नोकरी कुठं आहे, आम्हाला रोजगार कुठं आहे, आम्ही काय काम करायचं, आमच्या हाताला काम नसेल तर आम्ही काय केलं पाहिजे? हा प्रश्न आजच्या पिढीचा आहे. मुलांच्या हाताला काम देण्यासाठी, माता भगिनींच्या हाताला काम घेण्यासाठी, तरुणींच्या हाताला काम देण्यासाठी आपल्याला नवीन नवीन उद्योग या परिसरामध्ये आणले पाहिजे आणि त्याच्यासाठी एम I D सीचं अपग्रेडेशन झालं पाहिजे. एक मोठा प्रकल्प कराडला जर का आला तर एका प्रकल्पामध्ये पाच हजार पासून दहा हजार पर्यंत लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध होते. एक मोठा टेक्सटाईलचा प्रकल्प आला तर माझ्या माय माऊलीच्या घरामध्ये टेक्सटाईल कंपनी येईल आणि त्यांना म्हणेल की माऊली किती वेळ आहे तुम्हाला दिवसभरामध्ये, ताई आपल्याला घरामध्ये किती वेळ आहे बहनजी, घरामध्ये टाइम किती आहे हे विचारतील. आणि तुम्ही जर का म्हटला की मला चार तास वेळ आहे तर चार तासाच्या हिशोबाने काम तुम्हाला देतील. महिनाभर तुमच्याकडनं काम करून घेतील आणि महिनाभराने तुमच्या हातामध्ये वेतन तुमच्या हातामध्ये देतील. अनेक आपल्याकडे एम्ब्रॉयडरी करणारे लोक आहेत, आपल्या अनेक माता भगिनी आहेत ज्या एम्ब्रॉयडरी करू शकतात, स्टिचिंग चांगलं करू शकतात, शर्टची शिलाई करू शकतात, कपड्यांची शिलाई करू शकतात, लोगोची शिलाई करू शकतात. पण आपल्या हातालाच काम नाही. आपण घरी बसल्या बसल्या आपल्या मुलांना सांभाळतो, आपल्या घरातल्या लोकांची काळजी घेतो, सासू सासऱ्यांची काळजी घेतो, आई वडिलांची काळजी घेतो, पण आपल्या हाताला काम नसल्यामुळे आपल्याकडे कर्तृत्व असून सुद्धा आपण काही पुढं करू शकत नाही. आज मी खऱ्या अर्थानं अमितभाई शाह साहेबांसमोर मागणी केल्यानंतर अमित भाईंनी मला वचन दिलं. ते म्हटले राष्ट्रीय स्तराची गुंतवणूक असणारा एक प्रकल्प आम्ही कराडला देऊ. आता राष्ट्रीय स्तरावरची गुंतवणूक म्हणजे काय? जर का कराडला रेल्वेचा कोच करणारा कारखाना आला, त्याच्यामध्ये जर का आपल्यामधली पाच हजार पोरं नोकरीला लागली, मुली नोकरीला लागल्या, असंख्य आपल्या कॉलनीमधल्या पोरांच्या हाताला काम आपण देऊ शकलो तर आपली प्रगती होऊ शकेल. जर का इंडियन ऑइलची एखादी रिफायनरी इथं येऊ शकली, त्याच्यामधनं असंख्य आपल्या पोरांच्या हाताला काम मिळालं, त्याच्यामधून उद्योग निर्माण होऊ शकेल. मोठा उद्योग निर्माण झाला, त्यांना जर का ट्रॅव्हलिंगसाठी बसेस लागल्या, आपल्यामधल्या पोरांनी बसेस घेतल्या आणि त्या बसेसमधनं त्यांना प्रवास करण्याची संधी दिली तर आमच्या पोरांच्या हाताला काम मिळू शकेल. छोटे मोठे उद्योजक याच्यामधनं निर्माण होऊ शकतील. हा प्रयत्न भविष्य काळामध्ये आपल्याला करायचा आहे. प्रगती दोन प्रकारे होते मित्रांनो. एक प्रकारची प्रगती रस्ते, पाणी, वीज ही प्रगती, शहराची प्रगती, शहराच्या रस्त्यांची प्रगती, गटरची व्यवस्था, अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था ही एक प्रकारची प्रगती. आणि दुसऱ्या प्रकारची प्रगती, ज्या वेळेला आपल्याला नोकरी लागते, ज्या वेळेला महिन्याच्या महिन्याला आपल्याला पैसे मिळतात, ज्या वेळेला आपण घरी पैसे घेऊन जातो, ज्या वेळेला आपला जीवनमान उंचवतो, ज्या वेळेला आपल्या मुलांना आपण चांगलं शिकवू शकतो, ज्या वेळेला आपल्या मुलींना आपण शिक्षण देऊ शकतो, ज्या वेळेला आपल्या मुलांना पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण आपण देऊ शकतो, ज्या वेळेला आपण आपल्या मुलांना धाडसानी म्हणू शकतो, कितीही शिका तुम्हाला पैसे आम्ही कमी पडू देणार नाही, ही एक दुसऱ्या प्रकारची प्रगती आहे. या दुसऱ्या प्रकारच्या प्रगतीसाठी आपण प्रयत्न की या पाच वर्षात शेवटच्या चार महिन्यामध्ये दहा कोटी रुपयाची भांडी ही माता भगिनींना मी वाटलेली आहेत, हे आवर्जून मी सांगतो. आणि हो, ही योजना मोफत आहे, कोणालाही पैसे द्यायला लागत नाही, कार्ड आपल्याला फुकट मिळतं.
आपले जे नेते मंडळी आहेत त्यांच्या माध्यमातून ही योजना आपण भविष्य काळामध्ये राबवूया. अनेक विषय बोलण्यासारखे होते, पण आज प्रचाराचा जवळजवळ शेवटचा दिवस आहे. उद्या पाच वाजेपर्यंतच आपल्याला प्रचार करता येतो आणि प्रचाराची सांगता सभा ही आम्ही काल्याला घेतलेली आहे आणि एक साई समाजाच्या पाठिंब्याचा कार्यक्रम आहे, तिथं देखील मला उपस्थिती दाखवायची आहे. त्यामुळे मी आपली परवानगी या कार्यक्रमाच्या निमित्तानं घेत असताना परत एकदा आपल्याला विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला आपण कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपलं बहुमोल मत आणि बहुमोल आशीर्वाद हा मला द्या, मला काम करण्याची संधी द्या. मी पाच वर्षामध्ये तुमच्यासाठी तुमचा सेवक म्हणून काम करीन, एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.